ठिकाणाची सेटिंग लावून बसलेले आहेत. ही अशी परिस्थिती या badlapur शहरामध्ये आहे. म्हणजे या ठिकाणी badlapurला जो काही गोलमाल केला असेल ते पनवेलचे अधिकारी सांभाळतील आणि पनवेलला जो गोल केला असेल ते badlapurचे अधिकारी सांभाळतील. याला साटालोटा आपण म्हणतो. अशा प्रकारचे प्रशासनाचा साटालोटा आहे. की अशा अनेक गोष्टी आहेत. अनेक पालिकेचे उत्पन्नाचे स्रोत बंद आहेत. त्या ह्याच्यातून नगर रचना खात्यामधून आता ते गडगे म्हणून अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड केलं होतं. मुख्याधिकारी आणि टाउन प्लॅनर दोघं मिळून बांधकाम परवानगी देतात आणि मुख्याधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून अमर गडगेंना सस्पेंड केला. म्हणजे हास्यास्पद गोष्ट आहे की दोघांनी मिळून करायची गडबड, नंबर एकाच्या गळ्यात टाकायचं. आणि परत आज अशी परिस्थिती आहे की सत्ताधारी या ठिकाणी प्रशासनाला अशा प्रकारे पाठिंबा देत आहेत की या दोन्ही भ्रष्टाचारी लोकांची बढती झाली. एकाला पनवेलमध्ये आयुक्त आणि अमर गडगे एमएमआरडीला गेले. ते अमर गडगे सस्पेंड होते. मला म्हणलं अरे काय, मला अँटी करप्शन त्यांना शोधायचे आणि ते आता एमएमआरडीला गेले, तर आता अँटी करप्शन काय विसरलं काय त्यांचं? अशा अनेक परिस्थिती आहे. या सर्व प्रतिकूल परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस badlapur शहराच्या समस्यांसाठी संघर्ष करेल. ही आमची समस्यांची वारी आहे आणि ही वारी चालू झालेली आहे. ही अविरत चालू राहील. आम्ही या समस्यांच्या वारीचे वारकरी आहोत. आम्हाला प्रशासनाने सत्ताधाऱ्यांनी किती अडवायचा प्रयत्न केला तर अडणार नाही. आणि मला वाटतं आपण सर्वांनी सहकार्य करा, कारण जनतेचा आवाज उठवणं हे विरोधकांचं काम आहे. त्यामुळे विरोधकांचा आवाज दाबू नये. विरोधकांच्या आवाजाला जास्त महत्व आहे. आणि आपण देखील पोलीस अधिकारी देखील कान देऊन ऐकतायत की विरोधकांचा आवाज, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. पण असंच प्रशासनाने देखील ऐकलं पाहिजे आणि यापुढील काळात badlapur शहरातल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता संवेदनशील राहिलं पाहिजे. जे माजी लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे येतात आणि त्यांच्याकडे समस्या मांडतात त्याकडे ते दुर्लक्ष करत असतात. अशी भूमिका असता कामा नये. निवडणुका झालेली नाही, निवडणुका लवकर झाल्या पाहिजेत, ही देखील आमची भूमिका आहे. आता या ठिकाणी लोकशाही कशा प्रकारे निवडणुका न झाल्यामुळे लोकशाहीची हत्या या ठिकाणी होते, अतिशय दुःखदायक बाब आहे. निश्चितपणे कोळगाव badlapur शहरातील एक माजी लोकप्रतिनिधी म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शहराध्यक्ष म्हणून कोळगाव badlapur शहरातील ज्या ज्या समस्या आहेत त्यासाठी आम्ही बांधील राहू आणि यापुढील काळात आम्ही आज त्यांना निवेदन देणार आहोत. त्या समस्या ते किती दिवसात सोडवणार तर त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी तर आश्वासित केलं, आमचं समाधान झालं तर आम्ही या ठिकाणी मोर्चाचं या ठिकाणी त्या वारीचं विसर्जन करू आणि त्या काळामध्ये तेवढ्या कालावधीत जर ते त्यांनी जर केलं नाही तर पुन्हा ही वारी आपल्याकडे येईल. आपण वारीचं स्वागत करा त्याला एवढंच या प्रसंगी सांगेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.